तर अशा पद्धतीने इथे मी Vegetable Cutlets करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, ह्यामध्ये मी भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत. अतिशय पौष्टिक आहेत हे कटलेट करण्यासाठी. तर हे पौष्टिक Vegetable Cutlet कसे केले त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आता सणासुदीचे दिवस झालेले आहेत, खूप सारं गोडधोड चांगलं चांगलं सगळं खाऊन झालेलं आहे. आता कुठेतरी आपण तिखट खाण्याची मजा घेऊयात. तर आज आपण तिखट करणार आहोत ते म्हणजे कटलेट. तर आता हे कटलेट करण्यासाठी इथे आधी साहित्य बघून घेऊयात काय लागणार आहे आपल्याला. इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक बाउल बीटरूट घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, किंवा तुम्ही बारीक चिरून घ्या किंवा खिसून घेतलं तरी चालू शकतं. त्याच्यानंतर इथे बारीक चिरलेली ढोबळी मिरची घेतली आहे, खिसलेलं आलं घेतलंय, 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा. इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे फ्लॉवर सुद्धा. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे हळद, तिखट, गरम मसाला, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, ब्रेड क्रम्स लागणार आहेत. त्याच्यानंतर इथे मी पाव वाटी मैदा आणि पाव वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला इथे एक कढई गरम व्हायला ठेवली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेऊयात. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की आता त्यामध्ये खिसलेलं आलं आणि मिरची घालून घेऊयात. आता यामध्येच बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. बेसिकली सगळ्याच भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यामधला थोडा कच्चेपणा कमी झाला पाहिजे. आता कांदा परतून झाला की यामध्ये एक छोटा बाउल भरून फ्लॉवर घेतलेला आहे, तो घालून घेऊया. भाज्या घालणं तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या घातल्या तरी काहीच हरकत नाही, किंवा तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या घातल्या तरी चालू शकतं. हे मिक्स करून झालं की आता यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची घालून घेऊयात. मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर आता यामध्ये बारीक चिरलेलं बीट घालून घ्यायचं आहे. बीट जरूर घाला, कारण एक तर रंग पण सुरेख येतो आणि पौष्टिक देखील आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि साधारण 2 ते 4 मिनिटे ह्या भाज्या छानपैकी आपण तेलावरती परतून घेऊयात. आता 2 मिनिटं सगळ्या भाज्या परतून झाल्या की यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट, तुमच्या मुलांना कितपत तिखट आवडतं त्यानुसार. त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड घालायची आहे. धनेपूड आवर्जून घाला, कारण स्वाद खूप छान उतरतो. तर हे मिक्स करून घेऊयात आपण. जबरदस्त काय सुवास येतोय, जबरदस्त. आहा, आणि कलर बघू शकाल इथे तुम्ही, काय सुरेख आलेला आहे. आता हे परतून झालं की यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मिक्स करून घेऊयात. आहा, जबरदस्त. असे कटलेट केले ना मुलांच्या पोटात भाज्या देखील जातात, म्हणून हे कटलेट आवर्जून करून बघा. आणि आत्तापर्यंतच्या सर्व रेसिपीज जर तुम्ही बघत असाल आणि तुम्हाला त्या रेसिपी आवडत असतील तर Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता ह्या भाज्या छानपैकी परतून झाल्यात आपल्या. आता ह्याच्यामध्ये आधी संपूर्णपणे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे मी बटाटा मॅश करून घेतलेला आहे. 2 मध्यम आकाराचे बटाटे आहेत, हे ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. कारण गॅस जर तुम्ही चालू ठेवाल ना तर बटाट्याला मग पाणी सुटतं आणि नंतर मग तुम्हाला ॲडिशनल काही ना काही घालण्याची गरज पडते, म्हणून मग आधी गॅस बंद करायचा आणि हा छानपैकी ह्या भाज्यांसोबत आपण मिक्स करून घेऊयात, जेणेकरून बटाट्याला पाणी सुटणार नाही. हे बघा अशा पद्धतीने काय सुरेख दिसतंय, बघू शकाल तुम्ही. तर आता हे सारण आपण संपूर्णपणे गार करून घेऊयात. तर आता हे मिश्रण संपूर्णपणे आपलं गार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून ह्या मिक्सरला संपूर्णपणे अजून बाइंडिंग आलेलं नाहीये, म्हणून आता काय करायचं, इथे जेवढं लागेल तेवढं ब्रेड क्रम्स ॲड करून घ्यायचे आहेत. किंवा ब्रेड क्रम्स तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही घरात जे जाड पोहे असतात ना ते मिक्सरला फिरवून घातले तरी काय चालू शकतं, त्याने पण चव छान लागते. तर हे मिक्स करून घेऊयात.
ॲड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याला एक छान बाइंडिंग येतं. 4 मोठे चमचे मी ब्रेड क्रम्स घालून घेतलेले आहेत. मिनिटे जवळपास आपण फ्रीजमध्ये गार करण्यासाठी किंवा सेट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे बघू शकाल, मला जेवढी गरज होती तेवढे ब्रेड क्रम्स मी ॲड करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, आता हे पीठ छानपैकी घट्टसर झाले. तर सगळ्यात शेवटी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. दिसताना ते खूप छान दिसतं म्हणून मी कोथिंबीर सगळ्यात शेवटी घालत आहे. जबरदस्त. आणि 10 ते 15 मिनिटे मी हे फ्रीजला ठेवून सेट करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, छान घट्टसर झालंय आपलं मिश्रण. आता ह्याच्या आपण छोटे छोटे कटलेट करून घेऊया. त्याला काय करायचं, थोडंसं हातावरती तेल घ्यायचं, तेल चोळून घ्यायचं हातावरती, म्हणजे जेणेकरून हे कटलेट चिकटत नाहीत. आहे तुम्हाला कितपत मोठे हवेत छोटे हवेत त्यानुसार हे कटलेट करून घ्यायचे. हे बघा, तुम्हाला कोणत्या आकारामध्ये पाहिजे त्यानुसार करून घेतले तरी चालू शकते. हे बघा अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने सर्व कटलेट मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व कटलेट मी करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही कोणताही आकार केला तरी चालू शकतो. आता काय करायचं, इथे मी पाव कप मैदा आणि पाव कप कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. ह्याच्या ऐवजी तुम्ही पूर्ण कॉर्नफ्लोअर घेतलं किंवा पूर्ण मैदा घेतला तरी पण चालू शकतं. आता ह्याच्यामध्ये एक साधारण पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आणि ह्याची एक घट्टसर अशी थोडीशी स्लरी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या कटलेटला हे बाइंड झालं पाहिजे छानपैकी, गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाही पाहिजेत. हे बघा अशा पद्धतीने ही स्लरी मी छानपैकी करून घेतलेली आहे. थोडीशी दाटसर आहे जेणेकरून आपल्या कटलेटला ही छानपैकी कोट झाली पाहिजे. आता काय करायचं, ह्याच्यातलं एक कटलेट घेऊयात आणि आणि आता हे कटलेट छानपैकी या स्लरीमध्ये घोळवून घेऊयात आपण. हाताचा वापर केला तरी पण चालू शकतो. हा एक हात आणि हा एक हात, हा हात ह्याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये कधीही मिक्स करायचा नाही. एका हाताने कोट करायचं, ब्रेड क्रम्समध्ये घालायचं आणि दुसऱ्या हाताने ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. जर हे मी वन स्टेपमध्ये केलेलं आहे. जर तुम्हाला अजून क्रिस्पी हवं असेल तर तुम्ही परत ह्या पिठामध्ये हे घोळवायचं आणि परत वरतून ब्रेड क्रम्स लावायचे, जेणेकरून हे डबल क्रिस्पी होईल. पण मी एक टाइमच करतेय अशा पद्धतीने. हे बघा, तर हे ठेवून घेऊयात अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने सर्व कटलेट मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही, मी सर्व कटलेट करून घेतलेले आहेत. मस्त दिसतायत आणि चवीला अफलातून लागतात. तर आता पटकन आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तुम्ही डीप फ्राय केलं तरी पण चालू शकतं, पण शक्यतो मी शॅलो फ्राय करते. तर इथे कढईमध्ये थोडंसं मी पॅनमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक एक कटलेट आपण सोडून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे कटलेट मी आता तेलामध्ये छानपैकी सोडून घेतलेले आहेत. आता एक बाजू फ्राय करून झाली की आपण पलटवून घेऊयात. हे बघा काय सुवास येतो या कटलेटचा, क्या बात आहे. जरूर करून बघा, लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक रेसिपी आहे. एक बाजू करून झाली की पलटवून घेऊयात आणि दुसरी बाजू देखील छानपैकी शेकून घेऊयात. हे पण पलटवून घेऊयात. आहा क्या बात आहे, जबरदस्त काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आहा, आता हे आपले कटलेट झालेले आहेत शालो फ्राय करून. आता एका जाळीवरती छानपैकी काढून घेऊयात. अशा पद्धतीच्या एका जाळीवर काढून घ्यायचे. काय जबरदस्त झालेत बघू शकाल तुम्ही इथे. आहा काय सुवास येतोय जबरदस्त. आहा, आता अशाच पद्धतीने सर्व कटलेट मी करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व कटलेट करून घेतलेले आहेत, बघू शकाल तुम्ही इथे. आणि किती सुंदर दिसतायत, क्या बात आहे, जबरदस्त. एक तुम्हाला क्रस्ट दाखवते याचा, हे बघा काय सुंदर क्रस्ट आलेला आहे आणि अतिशय खुसखुशीत होतात, पौष्टिक आहेत. जरूर करून बघा आणि तुमच्या लहान मुलांना हे नक्की कटलेट आवडतील, तर जरूर करून बघा. आणि इथे तुम्ही गरम मसाला मी घातलेला आहे, गरम मसाल्याच्या ऐवजी पावभाजी मसाला जरी घातलात ना तरीसुद्धा ह्याची चव भन्नाट लागते. तर कसे वाटले तुम्हाला हे आजचे कटलेट कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'srecipeMarathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.